बघा शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप आणि रब्बी 2024 मधील पीक विमा वितरणाचा मुहूर्त आता ठरलेला आहे. राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये हे वितरण त्या ठिकाणी आता होणार आहे. 400 कोटी रुपयांचा विमा हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता वाटप होणार असल्याची माहिती त्या ठिकाणी अतिशय खात्रीशीर सूत्रांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. यील्ड बेस असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, वैयक्तिक क्लेम असेल, अशा सर्व प्रकारातील जो काय पीक विमा आहे तो आता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गॅरंटेड मिळणार आहे. बघा, नेमक्या कोणत्या तारखेला हा पीक विमा वाटप होणार आहे, कधीपासून हे वाटप त्या ठिकाणी सुरू होणार आहे, नेमके कोणकोणते जिल्हे याच्यामध्ये आहेत, कोणकोणते शेतकरी याच्यामध्ये त्या ठिकाणी पात्र आहेत, अशी सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्र हो, खरीप आणि रब्बी हंगाम 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं आणि या नुकसानीची भरपाई म्हणून काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण देखील करण्यात आलं होतं. बघा शेतकरी मित्रांनो, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून उर्वरित जिल्ह्याचं जे वाटप बाकी होतं ते अजूनही त्या ठिकाणी करण्यात आलेलं नव्हतं. आणि या संदर्भातच 9 जुलै 2025 रोजी शासनाने एक GR काढून 1028 कोटी रुपयांची जी रक्कम जी काय आहे ती त्या ठिकाणी मंजूर केली होती, परंतु ही रक्कम अजून देखील त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेली नाही. बा शेतकरी मित्रांनो, आता ह्या 1028 कोटी रुपयांमधून फक्त 400 कोटी रुपयांचा पीक विमा हा विमा कंपन्यांना त्या ठिकाणी वाटप करायचा आहे आणि त्यांचं कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशनसुद्धा त्या ठिकाणी दाखवलं जात आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही निधी मिळालेला नाही. शिवाय विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप ते त्या ठिकाणी अजून करण्यात येत नाही. तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की पीक विम्याचं वाटप हे 31 जुलैपूर्वीच केलं जाईल, तरीसुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलेलं नाही आहे. बघा आता अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचा खरीपचा पीक विमा मंजूर आहे आणि वितरणही बाकी आहे अशा शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी दिलासादायक अपडेट आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट वैयक्तिक क्लेम मिळणं त्या ठिकाणी बाकी आहे अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आता याच्यामध्ये यील्ड बेससाठी जो काही पीक विमा आहे तो पुन्हा एकदा पाठीमागे ठेवला जाणार आहे. 110% जास्त ज्यांची रक्कम असेल अशा शेतकऱ्यांचा पीक विमा अजूनही त्या ठिकाणी मागे ठेवला जाणार. ज्या जिल्ह्यांमध्ये रब्बीचा पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. बघा, आता जर सांगायचं जर झालं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 279 कोटींच्या आसपासची ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांना वितरणापोटी मंजूर करण्यात आली होती. याच्यापैकी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देखील वितरण करण्यात आला होता, परंतु सोलापूर जिल्ह्यातील अजूनही 73,718 शेतकऱ्यांना खरीप 2024चा मंजूर असलेला जो पीक विमा आहे तो अद्यापही मिळालेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी जर असाल तर तुमच्यासाठी ही एक दिलासादायक अपडेट आहे. बघा, आता याच्यानंतर तो जिल्हा येतो तो म्हणजे त्या ठिकाणी धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिरिक्त 55 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी काय मंजूर रक्कम दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचं वितरण हे लवकरच करण्यात येणार आहे. याशिवाय नांदेड जिल्ह्यातील विविध प्रकार मग यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असेल, कोणाचं त्या ठिकाणी पोस्ट हार्वेस्ट असेल, अशा शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम ही आता वितरित केली जाणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता नांदेडशिवाय सांगली असेल, सातारा असेल, बीड असेल, जळगाव असेल, अशा जिल्ह्यांमधून तुम्ही जर येत असाल तर तुमची पीक विम्याची रक्कम मंजूर जरी असेल तरी तुम्हाला पीक विमा मिळण्यास हा विलंब होणार आहे, कारण तुमचं जे काय नुकसान आहे ते 110%च्या वरती त्या ठिकाणी झालेलं आहे आणि पुन्हा एकदा यासाठी एका अतिरिक्त हप्त्याची गरज भासणार आहे आणि हा हप्ता ज्यावेळेस सरकार देईल त्यावेळेस तुमचा पीक विमा हा नक्की तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आता कारण की ह्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना च्या खात्यावरती किंवा शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे हा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये 50, 55, 60, 80 हजार रुपये अशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो काय पीक विमा आहे हा नेमका खात्यावरती कधी येणार आहे. आता बघा, विमा कंपन्यांच्या माध्यमातून 8 तारखेपासून या पीक विम्याचं वितरण करण्यात येणार आहे अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. परंतु 9 तारखेला त्या ठिकाणी रक्षाबंधन आणि 10 तारखेला रविवार असल्यामुळं 11 आणि 12 तारखेच्या आसपास ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांनी आता अजिबात काळजी करायची त्या ठिकाणी नाही. आता या उलट तुम्हाला जर माहीत नसेल की तुमचा पीक विमा मंजूर आहे का नाही, की तुमच्या खात्यावरती किती पीक विमा जमा होणार आहे, तर तुम्ही PMFBY या पोर्टलवरती जाऊन तुमचा mobile number, registered mobile number टाकून तुम्ही तुमच्या पीक विम्याची रक्कम चेक करू शकता. हे जर तुम्हाला जर जमलं नाही तर या व्यतिरिक्त तुम्हाला जर व्हॉट्सअप चालवता जर येत असेल तर व्हॉट्सअपवरती PMFBY chatbot नावाची सर्व्हिस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या अंतर्गत देखील तुम्ही तुमच्या पीक विम्याची रक्कम पाहू शकता. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा जो काय विमा आहे हा यील्ड बेसमध्ये 110% पुढच्या नुकसानात त्या ठिकाणी जाणार नाही, अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा 15 ऑगस्ट पूर्वीच खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून अतिशय खात्रीशीर सूत्रांच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. त्यामुळे आशा करूयात की याच तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पीक विमा येईल. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल, उपयुक्त जर वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसमवेत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला आहे का, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे का, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.